हा, इकडे बघा रे.
बघा इकडे, आपला फोटो दावायचा त्याला इकडं. हा, ह्याला पाठव. कुणाला? सागरला. आणि कोण आजी आजी करतोय? अरे रासकर, तुला येतं तिळगुळ. गोड बोलत जा आणि पनर घेऊन वावरात येत जा.
बघा, यशवंतराच्या मंदिराच्या पुढे थांबलोय. गावात ना मकरातीचा सण कसा असतो तुम्हाला दाखवतो व्हिडिओमधून. आता हे सगळ्या बाया झाल्यात बघा गोळा सगळ्या. हे मंदिरात आमच्या. काय? हो, इकडे बघून म्हणा गाणी, इकडे बघून म्हणा सगळी. शूटिंग काढतो, युट्यूबला टाकतो ना तुमचं सगळ्यांचं. हे असं मंदिर आहे आणि मंदिरात सगळ्या अशा गावातल्या बायका जमतात बघा. आताशी जमायला सुरुवात झालेली आहे. आता इकडे सगळे गोळा होतात बाबा.
आमच्या गावातलं ना जानायचं मंदिर आहे. अरे काय शंभू, हे शंभू कोकणात असतो शिकायला आमचा. किती दिवस सुट्टी? हा होय काय? हे शूटिंग काढावं म्हणलं बायांची. हे जानुबाईचं मंदिर आहे. जानुबाईच्या मंदिरात पण बघा असंच चालतंय, एकमेकांना विडा वगैरे देतात सगळ्या बायका. किती गर्दी असते बघा. मराठी शाळा आहे. इकडं गणपती वगैरे बसतो बघा. हा पटांगण आहे, सगळं पूर्ण पटांगण आहे. हे असं आमचं गाव आहे. म्हातारे आजी बघा कसे करतात. झालं का हो? आमच्या गावचं मंदिर आहे बघा इथं. हे मंदिराचं काम चालू आहे. विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे इथं आणि हे हनुमानाचं मंदिर आहे, ह्याचं काम चालू आहे. हे बायांचं विडा घ्यायचं काम चालू आहे सगळं. इकडं व्यवसायाचं काम चालू आहे बघा.
ए, चला इकडे या. ही पोरगं थोडं हुशार असतं, सारखं असतं. माझं चपात्या करताना.
हे जरा त्या मंदिराचं काम सुरू असल्यामुळे ना इकडंच विठ्ठल रुक्मिणी वगैरे सगळं इकडं ठेवलेलं आहे तात्पुरतं. तर ते झाल्यावर ते मंदिरात टाकायचं, हे करायचं, त्यांचं स्थापना तिकडं करायची. हा हा हा?
कुणाची मोठ्याने म्हणा.
मोठ्याने म्हणा, व्हिडिओ देताल म्हणजे.
म्हणलो की अरे मोठ्याने म्हणलो की मत निघलं असेल भरपूर. आला नगरात घ्या पदरात घेणार कुणाची? पांडुरंग खाली बसा की.
ए, मोठ्याने म्हणा बरं का वाईस.
हा, मोठ्याने आहे, मोठ्याने.
हा, आवाज आला पाहिजे. गावातली बघा हे अण्णाची मेंढर आहेत, इकडे खाली गेले असतील ना, आत्ता आणले, चांगले तिशीक झालेलीच.
समजा निघलंय माझं.
धर पाया पडू दे.
राहू दे. आली आली बया, मुंबई पुण्यापर्यंत माणसं झाली.
गोड घ्या, गोड गोड बोला.
जरा तिळगुळ घ्या. गोड गोड बोला. घरी काय यायचं नाही. हो, जरा. तिळगुळ घ्या आणि गोड बोला.
बर.
हा हा, ऐका की तुम्ही सांगा ना. अरे चांदीची डबी डेऱ्याच्या गोळात पांडुरंगाचं नाव घेते सवाष्णीच्या मेळा. बघा सीताबाई चढ झाल्या. बरं मी घेते. घ्या लवकर. चांगलं घ्या आमच्या उलट.
कुदळे नवमन माती उगारले भीतीची तरलकी महादेवाच्या कुटीचा लागला राम. राम म्हणले नाव नाही घेतलं. पिवळ्या पितांबराने सोडले सोग. जगन्नाथ महाराज कीर्तनात उभं.
हा, आता घ्या तुम्ही.
मित्रत्वाची खून मुरलीधरांचं नाव घेते लोणकरांची
घेतलं मी. सुन.
हा, घ्या.
हा,
घ्या.
हे राजकरी आमची भीती का?
हा.
द्यायचंय त्याला. मी आहे घ्या.
तो तिकडं ती वागवलं.
हा. हा.
शंकराला बेल, पांडुरंगाला तुळशीची माळ.
हा.
पोपटरावांचं नाव घेते.
तोंडाला नको हात लाव.
आळस मला नाही आलं.
आता कोण राहिलं?
भाऊसाहेबांचं नाव.
नाव घ्यायचं नाही काय?
काय गडबड
त्याच्यात तिचं नाव चांगलं घ्या की.
मग काय ते काय मला खाल्लं.
निघतंय कसं?
महादेवाच्या पिंडी बेल वाहते वाकून.
एक
नंबरचं नाव घेते मग तुमचं मान.
एक नंबरच दिसतंय.
हा, घ्या.
नाव आमचं नाव.
आकाशात विमान चाललंय फास्ट.
हा.
नाव घेते तुमच्यासाठी खास.
बघा, आणि तुम्ही रा बाजूला, तुम्ही रा बाजूला. या बरं, या. या आता या.
हा, घ्या दोघी बी घ्या आता. एक एक घ्या.
या काय घ्या.
एक एक घ्या. एक एक हा, वहिनी तुम्ही घ्या, तुम्ही घ्या. मग द्या ना त्यांना त्या दोघ्यां.
विठ्ठलाला दुर्वा, गणपतीला तुळस, शिवाजीरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
हा, गाव एक टाक 5,500-5 हजाराची एक. ऐका.
हे भारी, हे उखाणाच शोभला असता.
ऐका ना.
आणि उगाच ते उखाणा दुसरा घेतला, हेच उखाणा घ्यायला पाहिजे.
घ्या पाहिजे.